माझे नाव दुर्वा ज्ञानेश्वर वायस्कर. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव ज्ञानप्रभात विद्यामंदिर व विद्यालय. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नवी अभिमानाने डोलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते.
छान छान.
पारतंत्र्यात यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाची लेणे लाभलेल्या यदुवंशात जाधवांच्या घरी म्हाळसाराणींच्या पोटी आमचा जन्म झाला. तेव्हा दारादारासमोर रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणे लावले गेली, हत्तीवरून सर्वांना साखर वाटण्यात आली. आमचे नाव जिजा ठेवण्यात आले. आमचे नाव आमच्या मधल्या आऊ यांनी ठेवले होते. आम्ही म्हाळसाराणीच्या इच्छेखात्री सहा भाषा शिकलो, तसेच युद्धकलाही शिकलो. आमचे चारही भाऊ, म्हाळसाराणी, आमचे आबासाहेब या सर्वांची साथ आम्हाला युद्धकला शिकण्यात होती. पण आमच्या मधल्या आऊंना वाटायचे आम्ही स्त्री आहोत म्हणून आम्ही फक्त स्वयंपाकघरातच राहावे. तरीही आमच्या आबासाहेबांनी आम्हाला युद्धकला शिकवली, तसेच घोडसवारीही शिकवली. आम्ही घोडसवारी शिकताना पहिल्यांदा थोडे घाबरलो, पण नंतर हिंमत दाखवून घोडसवारीही शिकलो. आमच्या वयाच्या 9व्या वर्षी आमचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आम्हाला डोहाळे लागले. बाहेरच्या जगात आयाबायांवर अत्याचार होत होते, ते आम्हाला काही बघावले नाही. आम्ही शिवाई मातेला नवस केला, हे शिवाई माते, आम्हाला एक असा पुत्र जन्माला दे जो अत्याचार करणाऱ्यांची मात करेल. मी त्याचे नाव तुझ्या नावावरून ठेवेन. आम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी शहाजी राजांनी शिवनेरी किल्ल्यावर राहण्याची व्यवस्था केली आणि ते मोहिमेवर गेले. आमच्या पोटी ते सूर्यासारखं तेज असणारा एक पुत्र जन्माला आला. आम्ही त्याचे नाव शिवाजी असे ठेवले. आम्ही त्याला लहानपणी शिवबा असे म्हणायचो. आम्ही त्याच्यावर चांगले संस्कार केले. आम्ही त्याला संतांच्या गोष्टी ऐकवायचो. आणि त्याने अनेक गड जिंकले, एक मोठे साम्राज्य उभा केले. स्वतःचे राज्य म्हणजे स्वराज्य हे आमच्या आणि शहाजी राजांच्या आधीच लक्षात आले होते. ते त्याने उभा केले. आमचे आणि शहाजी राजांचे स्वप्न पूर्ण झाले. Thank you.